श्री स्वामी समर्थ. घट हलवण्याची योग्य पद्धत कोणती आणि घट हलवण्याची योग्य वेळ कोणती? तर एक तारखेला घट हलतात. सर्वप्रथम घट हलवण्यासाठी आपल्याला भाजी भाकरीचा नैवेद्य करायचा आहे. आंबाड्याची भाजी आणि भाकरी किंवा चपाती असा नैवेद्य करावा. हा नैवेद्य जो आहे तो आपल्याला घटाच्या मुखाशी ठेवायचा आहे. त्यानंतर घटाचे नारळ किंवा कलशावरचे जे नारळ आहे ते तिथेच पाटावरती काढून ठेवायचे आहे. त्यावरती हळद कुंकू अक्षदा वाहून त्याची पूजा करायची आहे आणि वस्त्र गुंडाळून आपल्याला ते नारळ आपल्या पूजास्थानी ठेवायचे असते. नंतर ते नारळ आपण पाण्यात विसर्जित केले तरीही चालते आणि जो घट आहे तो आपल्याला पाण्यात विसर्जित करायचा असतो. जर शेतकरी असेल तर जे घटाचे धान्य उगवलेले आहे ते आपल्या शेतात थोडेसे टाकावे. दसऱ्याच्या दिवशी हे धन आहे उगवलेले त्याचा तुरा डोक्यावरती लावला जातो. तसेच देवघरात देवांना वाहिला जातो. श्री स्वामी समर्थ.